आज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 149 kalva मुंब्रा विधानसभेमध्ये आज आमच्या कळव्यामध्ये उत्स्फूर्तपणे नागरिकांनी मतदान केलेलं आहे आणि खूप छान प्रतिसाद होता सर्वांचा आणि नक्कीच आमच्या महायुतीचा विजय हा नक्कीच होणार आहे.
49 kalva मुंब्रा विधानसभेचे मतदान आज यशस्वीरित्या इथे पार पडलेलं आहे. 6 वाजलेले आहेत. तिथे प्रचंड गर्दी होती मतदारांची आणि सगळ्या सर्वांनी आता मतदारांचा आता 6 वाजता संपलेला आहे. सर्वांनी आपापला मतदानाचा अधिकार बजावलेला आहे, आपल्या कर्तव्य पार पाडलं आणि ही निवडणूक इतर सगळ्या निवडणुकीप्रमाणे यशस्वी होईल आणि आम्हाला त्यात नक्कीच यश मिळेल त्याची आम्हाला खात्री आहे.